कूल. पहिले ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने यातील आपण आता प्रतिमाने, प्रणेता आणि उद्दिष्टे पाहूया. पहिले प्रतिमान उद्गमन विचार. त्याचे प्रणेता हिल्डा टाबा हे आहेत व उद्दिष्ट विशेषांकडून सामान्याकडे या विचारास चालना देणे. दुसरे प्रतिमान पृच्छा प्रशिक्षण. त्याचे प्रणेता रिचर्ड सचमन हे आहेत व उद्दिष्ट समस्या उकल परिकल्पना मांडणी करणे. तिसरे प्रतिमान जीवशास्त्रीय पृच्छा. त्याचे प्रणेते जोसेफ श्वॉब हे आहेत व उद्दिष्ट जीवशास्त्रीय प्रश्नांना चालना देणे. चौथे प्रतिमान संबोध साध्यता संकल्पना प्राप्ती. त्याचे प्रणेते जेरॉम ब्रुनर हे आहेत व उद्दिष्ट संबोध साध्य निश्चिती करणे. पाचवे प्रतिमान बोधात्मक विकास. त्याचे प्रणेते जीन पेयाजे व अन्य सहकारी हे आहेत व उद्दिष्ट बौद्धिक विकास. सहावे प्रतिमान अग्रज संघटक प्रारंभीचे संयोजन. त्याचे प्रणेते डेव्हिड आसुबेल हे आहेत व उद्दिष्ट माहिती संग्रह व्यापक स्वरूपाची माहिती अर्थपूर्णरित्या विद्यार्थ्यापर्यंत संक्रमित करणे. सातवे प्रतिमान स्मरणशक्ती किंवा स्मृती. त्याचे प्रणेते जेरी ल्युकस हे आहेत व उद्दिष्ट स्मृतीस चालना देणे. कूल. दुसरे व्यक्तिगत विकास प्रतिमाने. आपण आता यातील प्रतिमाने, प्रणेता आणि उद्दिष्टे पाहूयात. पहिले प्रतिमान अनिर्देशित अध्यापन. त्याचे प्रणेता कार्ल रॉजर्स हे आहेत व उद्दिष्ट आत्मजाणीव, स्वायत्तेतून व्यक्तिविकास करणे. दुसरे प्रतिमान जाणीव जागृती किंवा आत्मजागृतीची जाणीव. त्याचे प्रणेता पर्ल व विल्यम शू जॉर्ज ब्राऊन हे आहेत व उद्दिष्ट आत्मशोध, पर्यावरण समायोजन साधने. तिसरे प्रतिमान संयुक्त असंयुक्तता किंवा सर्जनात्मक. त्याचे प्रणेते विल्यम गॉर्डन हे आहेत व उद्दिष्ट सृजनशीलता विकसित करणे. चौथे प्रतिमान संकल्पनात्मक प्रणाली. त्याचे प्रणेते डेव्हिड हंट हे आहेत व उद्दिष्ट व्यक्तिगत विकास व लवचिकता निर्माण करणे. पाचवे प्रतिमान वर्गसभा. त्याचे प्रणेते विल्यम ग्लेसर हे आहेत व उद्दिष्ट समूह घटक म्हणून जबाबदारी व कर्तव्याची जाणीव करून देणे. कूल. तिसरे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने. आपण आता यातील प्रतिमाने, प्रणेता आणि उद्दिष्टे पाहूया.
पहिले प्रतिमान सामाजिक पृच्छा. त्याचे प्रणेता वायरमॅन मर्सिटल्स व अन्य सहकारी हे आहेत व उद्दिष्ट सामाजिक समस्यांचे तर्कसंगत निराकरण करणे. दुसरे प्रतिमान समूह अन्वेषण. त्याचे प्रणेता हार्बर्ट थेलन हे आहेत व उद्दिष्ट लोकशाही प्रक्रियेत व्यक्तिगत व सामाजिक दक्षतेसह सहभागी होणे. तिसरे प्रतिमान प्रयोगशाळा पद्धती. त्याचे प्रणेते बेथेल माइन हे आहेत व उद्दिष्ट व्यक्ती व्यक्तीमधील संबंध विकसित करणे, व्यक्तिगत जाणीव करून देणे. चौथे प्रतिमान न्यायतत्वशास्त्रीय, जस्टिस फिलॉसॉफिकल. त्याचे प्रणेते डोनाल्ड ऑलिव्हर व अन्य हे आहेत व उद्दिष्ट सामाजिक समस्येसंबंधी न्यायतत्वाच्या आधारे मनन चिंतन. पाचवे प्रतिमान भूमिका पालन, रोल प्लेइंग. त्याचे प्रणेते जॉर्ज शेकल हे आहेत व उद्दिष्ट व्यक्तिगत आणि सामाजिक मूल्यांची चिकित्सा करणे. सहावे प्रतिमान सामाजिक अभिरूपता, सोशल कन्फर्मिटी. त्याचे प्रणेते बुकॉक व गुल्झेकॉव हे आहेत व उद्दिष्ट निर्णयक्षमता वाढवणे, सामाजिक सहभागातील स्वतःच्या.
Cool.
चौथे वर्तन परिवर्तन प्रतिमाने. आपण आता यातील प्रतिमाने, प्रणेता आणि उद्दिष्टे पाहूया. पहिले प्रतिमान संभवनीयता व्यवस्थापन, कॉन्टिन्जन्सी मॅनेजमेंट. प्रवर्तक स्किनर व साथी, स्किनर अँड कलीग्स. उद्दिष्टे संकल्पना आणि कौशल्ये विकसित करणे, डेव्हलपिंग कॉन्सेप्ट्स अँड स्किल्स. दुसरे प्रतिमान आत्मनियंत्रित शैथिल्य, सेल्फ कंट्रोल्ड रिलॅक्सेशन. प्रवर्तक स्किनर व साथी, स्किनर अँड कलीग्स. उद्दिष्टे सामाजिक चिंता आणि वैफल्य कमी करणे, Reducing social anxiety and frustration. तिसरे प्रतिमान मानसिक तणाव कपातीकरण, मेंटल स्ट्रेस रिडक्शन. प्रवर्तक वोल्प व इतर, वॉल्प अँड अदर्स. उद्दिष्टे मानसिक ताणतणाव कमी करणे, रिड्युसिंग मेंटल स्ट्रेस. चौथे प्रतिमान आत्मविश्वास प्रशिक्षण, असर्टिव्हनेस ट्रेनिंग. प्रवर्तक वोल्प व इतर, वॉल्प अँड अदर्स. उद्दिष्टे भावनांचे योग्य आविष्करण करणे, एक्सप्रेसिंग इमोशन्स. पाचवे प्रतिमान निःसंवेदनीकरण, डिसेन्सिटायझेशन. प्रवर्तक वोल्प व इतर, वॉल्प अँड अदर्स. उद्दिष्टे मानसिक ताण कमी करणे, रिड्युसिंग मेंटल स्ट्रेन. सहावे प्रतिमान प्रत्यक्ष प्रशिक्षण, डायरेक्ट ट्रेनिंग इन्स्ट्रक्शन. प्रवर्तक गॅग्ने व इतर, गॅग्ने आणि इतर. उद्दिष्टे वर्तन आणि कौशल्यात सुधारणा करणे, इम्प्रूव्हिंग बिहेवियर अँड स्किल्स.